पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि तो दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जाऊ लागला. पण आज जरी आपण त्या दिवसाचा उत्सव साजरा करत असलो तरी स्वातंत्र्य मिळणं एवढं सहज शक्य नव्हतं. त्यासाठी करोडो ज्ञात अज्ञात लोकांनी त्यांचं आयुष्य खर्ची घातलं, लाखो लोकांनी त्यांच्या प्राणांचं बलिदान दिलं, तेव्हा कुठं आपल्या लोकांना मुक्त श्वास मिळाला. पण मंडळी, स्वातंत्र्य मिळालं म्हणजे लढाई संपली असं नसतं. मिळालेलं स्वातंत्र्य टिकवणं हा सुद्धा एक वेगळा संघर्ष असतो. त्यातही अशा देशात जिथं शेकडो जाती धर्माचे लोक एकत्र राहतात. मंडळी, पार्टिशनच्या वेळी काही ठराविक लोकांच्या चुकीच्या धोरणांमुळं भारत आणि Pakistan मध्ये जो एक कायमचा बेबनाव तयार झाला त्याची फळं आज तागायत दोन्ही देशांना भोगावी लागत आहेत. एकमेकांच्या द्वेषापोटी आजपर्यंत भारत आणि Pakistan मध्ये अनेक युद्ध झाली आणि त्यात हजारो लोक मारले गेले, लाखो लोकांचे आयुष्य कायमची उद्ध्वस्त झाले. एकोणीसशे पासष्ट आणि एकोणीसशे एकाहत्तर सालच्या भारत पाकिस्तान युद्धातही तीच गत झाली. तसा दोन्ही युद्धात भारतानं विजय मिळवला, Pakistan ला सपशेल हार मानावी लागली. एकोणीसशे एकाहत्तर सालच्या युद्धात तर पाकिस्तानी सैन्यानं भारतासमोर सपशेल शरणागती पत्करली आणि आपण फक्त Pakistan चा पराभव करून थांबलो नाही तर पूर्व Pakistan ला स्वतंत्र करून बांगलादेशाची निर्मिती सुद्धा केली. मंडळी, त्यावेळी भारतानं युद्धकैदी म्हणून पकडलेले Pakistan चे जवळपास त्र्याण्णव हजार सैनिक आपण Pakistan ला सुखरूप परत केले. त्या घटनेला मानवी इतिहासातला सर्वात मोठा सुवर्णक्षण म्हणून ओळखला जातो. त्यावेळी भारताची संवेदनशीलता, मानवता याचा अख्ख्या जगानं कौतुक केलं होतं. पण Pakistan नं मात्र तेव्हा आपल्या पकडलेल्या युद्ध सैनिकांसोबत अन्याय केला. आज तगायत पन्नास वर्ष होऊन गेली तरीही त्या सैनिकांना Pakistan नं आपल्याकडं परत पाठवलेलं नाहीये किंवा ते सैनिक त्यांच्याकडे आहेत हेही त्यांनी कबूल केलेलं नाहीये. खरं तर ते सैनिक त्यांच्याकडे असल्याचे अनेक पुरावे वेळोवेळी दिसून आलेले आहेत. वेळोवेळी भारतानं सुद्धा Pakistan कडे त्या कैद्यांच्या सुटकेची मागणी केली आहे, पण निष्ठुर Pakistan नं त्यांच्यावर अतिशय क्रूर अत्याचार करून आजपर्यंत ना त्यांची सुटका केली ना ते त्यांच्याकडे आहेत असं कधी कबूल केलं. मंडळी, आजही आपले अनेक सैनिक Pakistan कडे असल्याचं सांगितलं जातं. त्यापैकी जवळपास चोपन्न युद्धकैदी हे Pakistan मध्ये गेली पन्नास वर्ष खितपत पडलेत असं काही लोकांचं मत आहे. त्या युद्ध कैद्यांना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये म्हणजे जवळपास पस्तीस वर्षांपूर्वी शेवटचं बघण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांच्यासोबत काय झालं, पाकिस्तानी सैन्यानं त्यांचा किती अमानुष छळ केला, ते जिवंत आहेत की Pakistan ने त्यांना मारून टाकलं याची आजपर्यंत कोणतीही नोंद किंवा स्पष्टता नाही. शिवाय त्या सैनिकांच्या नातेवाईकांपैकी अनेक जण पन्नास वर्ष त्यांची वाट बघून हे जग सुद्धा सोडून गेले.
तर अनेक नातेवाईकांना अजूनही ते सुटून येतील अशी आशा आहे. पण मंडळी, त्या सैनिकांसोबत नेमका काय अत्याचार झाला आणि आजवर त्यांच्यावर झालेल्या अन्यायाची काय काय माहिती भारताला आहे त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, भारत Pakistan युद्धानंतर युद्धाचे नियमन करणाऱ्या आंतरराष्ट्रीय कायद्याचा सन्मान आणि मानवी मूल्यांचा आदर करून भारतानं Pakistan च्या त्र्याण्णव हजार सैनिकांना सोडलं. पण Pakistan नं मात्र दगाफटका करून ऑफिशियली काही मोजक्या सैनिकांना आपल्या हवाली करून अनऑफिशियली अनेक सैनिकांना त्यांच्याकडं गुपचूप डांबून ठेवलं असं सांगण्यात येतं. इतकंच नाही तर जिनेवा कनेक्शनचं उल्लंघन करून आपल्या सैनिकांवर तिथं अनगिनत अत्याचार केल्याचंही बोललं जातं. मंडळी, भारताचा असा दावा आहे की वेगवेगळ्या युद्धांमध्ये बेपत्ता झालेले आपले चोपन्न सैनिक गेली पन्नास वर्ष Pakistan च्या तुरुंगात आहेत. परंतु इतका काळ लोटल्यानंतरही त्यांची नेमकी संख्या किती आहे आणि सध्याची त्यांची खरी स्थिती काय आहे याबाबत अजून काहीही स्पष्टता नाही. जुलै दोन हजार एकोणीस मध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजप सरकारनं संसदेत सांगितलं होतं की बेपत्ता असलेले अनेक भारतीय सैनिक Pakistan च्या ताब्यात आहेत, मात्र Pakistan नं नेहमीच त्याचं खंडन केलंय. काहींच्या मते या गोंधळाच्या परिस्थितीसाठी भारत सरकार ही कारणीभूत आहे. म्हणजे त्याचं झालं असं, एकोणीसशे नव्वद सालच्या दशकाच्या सुरुवातीला बेपत्ता सैनिकांच्या एका याचिकेला उत्तर म्हणून स्थानिक न्यायालयात सादर केलेल्या दोन प्रतिज्ञापत्रांमध्ये चोपन्न पैकी पंधरा जण मारले गेल्याची पुष्टी तत्कालीन भारत सरकारनं केली होती. आणि जर तसं असेल तर आजही सर्व चोपन्न जण बेपत्ता आहेत असा भारत सरकारचा आग्रह का दिसून येतो हे कळायला मार्ग नाही. त्यावरून असं स्पष्ट होत आहे की बेपत्ता झालेल्यांपैकी काही जणांचा मृत्यू झाल्याचं सरकारला माहीत होतं, तर मग त्यांनी यादीत त्यांची नावं का ठेवली होती? त्यामुळे बेपत्ता सैनिकांचे नातेवाईक नेहमी असा आरोप करतात की युद्धातील विजयाच्या उत्साहात आपण त्या सैनिकांना विसरलो. गेल्या पन्नास वर्षात एका पाठोपाठ आलेली सरकारं आणि मिलिटरी यासाठी दोषी आहे. आमची जवळची माणसं गेली, पन्नास वर्ष झाली तरी गायब आहेत. आम्ही त्यांना बघू शकलो नाही, ते किती हालात आहेत हे माहिती नाही, असा बेपत्ता सैनिकांच्या नातेवाईकांचा आक्रोश आहे. त्यातूनच त्यांचा सरकारवर असलेला राग आणि आर्मीबद्दलचं निराशाजनक मत तयार झालंय. पण मंडळी, प्रत्यक्षात मात्र त्या सैनिकांना शोधण्याचा किंवा त्यांना परत आणण्याचा प्रयत्न झालाच नाही. असं आहे का? तर तसं बिलकुल नाही. त्यांच्या सुटकेसाठी त्या त्या काळातल्या सरकारांनी वेळोवेळी Pakistan शी डील केली आहे. एका पाठोपाठ आजपर्यंतच्या सर्व भारतीय पंतप्रधानांनी त्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न देखील केलाय. दोन्ही बाजूंच्या युद्धातील दिग्गजांनी मायदेशी परतण्यासाठी मोहीम चालवली आहे. त्यातूनच दोन्ही बाजूंनी कैद्यांची देवाणघेवाण झाली.
एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर भारतानं पकडलेल्या सुमारे त्र्याण्णव हजार पाकिस्तानी सैनिकांना परत पाठवलं आणि पाकिस्ताननं सहाशेहून अधिक सैनिकांना आपल्याकडं परत धाडलं. पण तरीही अजून आपले काही अनेक सैनिक पाकिस्तानात खितपत पडल्याचं सांगण्यात येत आहे. मंडळी, याआधी बेपत्ता झालेल्या सैनिकांचे नातेवाईक एकोणीसशे त्र्याऐंशी आणि दोन हजार सात साली पाकिस्तानात जाऊन आलेले आहेत. त्यांनी पाकिस्तानात जाऊन पाकिस्तानातील जेलमध्ये आपले सैनिक आहेत का हे चेक पण केलंय, पण त्यांना कुठेही आपले सैनिक दिसून आले नाहीत. त्यावेळी पाकिस्तानात त्यांच्यावर दगडफेक झाली असा आरोप नातेवाईकांनी केला होता. पण पाकिस्ताननी मात्र या गोष्टीला नकार दिलाय. पाकिस्ताननं असं सांगितलं की आम्ही त्या नातेवाईकांना व्यवस्थितरित्या आमच्या जेलमध्ये नेलं आणि भारताचे कुठले सैनिक नाहीत हे स्पष्टपणे दाखवलेलं आहे. ज्यावेळी हे सैनिक मिसिंग आहेत असं भारताकडून आणि त्या सैनिकांच्या नातेवाईकांकडून सांगण्यात आलं होतं, त्यावेळी काही सैनिकांनी तिकडून आपल्या नातेवाईकांना पत्र लिहिली होती असं सांगण्यात येतं. त्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला होता की आम्ही जिवंत असून पाकिस्तानात आहोत. त्यानंतर मानवी हक्कांसाठी लढणाऱ्या इंटरनॅशनल रेड क्रॉस सोसायटीनं पाकिस्तानात जाऊन पाकिस्तानच्या सगळ्या जेलमध्ये त्या सैनिकांचा शोध घेतला होता. पाकिस्ताननंही आपल्या सगळ्या जेलमध्ये त्या सोसायटीच्या सदस्यांना फिरवून दाखवलं होतं की आमच्याकडे कोणताही भारतीय सैनिक नाही. पण प्रत्यक्षात मात्र पाकिस्ताननं त्या सैनिकांना सोसायटी मेंबर्स व्हिजिट करण्याच्या आधीच एका गुप्त ठिकाणी शिफ्ट केलं होतं. त्याबद्दल सविस्तर माहिती जर तुम्हाला घ्यायची असेल तर दोन हजार सात साली आलेली भारतीय फिल्म नाईन्टीन सेव्हन्टी वन बघा, ज्यामध्ये मनोज वाजपेयी लीड रोलमध्ये होते. त्यांनी युद्धात बेपत्ता झालेल्या सैनिकांचा रोल प्ले केलेला होता. मंडळी, जवळपास पन्नास वर्षाच्या वर काळ लोटून सुद्धा आजही आपले अनेक बेपत्ता सैनिक पाकिस्तानात आहेत. त्या पन्नास वर्षांच्या काळात पाकिस्ताननं त्यांच्यावर किती अत्याचार केले असतील, ते अजून जिवंत आहेत की त्यांना मारून टाकलेलं असेल, यापैकी कुठल्याही गोष्टीची काही स्पष्टता ना भारत सरकारला आहे ना त्यांच्या नातेवाईकांना आहे. त्या बेपत्ता सैनिकांचं त्यांचं स्वतःचं आयुष्य तर बर्बाद झालंच, पण त्यांच्या फॅमिलीमधील लोकांचं सुद्धा आयुष्य बर्बाद झालंय. त्याची झीज किंवा ही भळभळती जखम भरून निघणं कधीही अशक्यच. पाकिस्तानच्या या अमानवी कृत्याचा जितका निषेध करावा तेवढा कमीच आहे. मंडळी, त्या मिसिंग सैनिकांच्या स्टोरीबद्दल तुम्हाला अजून जाणून घ्यायचं असेल तर the missing fifty four हे पुस्तक वाचा किंवा एकोणीसशे एकाहत्तर हा चित्रपट बघा, त्यातून तुम्हाला त्यांच्याबद्दलची अजून सविस्तर माहिती मिळेल. मंडळी, जवान म्हणून जगणं किंवा मरणं हे जितकं अभिमानाचं असलं तरी ते तितकंच वेदनादायी सुद्धा आहे, हे विसरून चालणार नाही. बाकी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं ह्या बेपत्ता सैनिकांची आठवण राहावी म्हणून बनवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.